हाय, हॅलो, नमस्कार. सुगंधा व्लॉग्स आणि रेसिपी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तुमचा दिवस मजेत जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि सकाळी ना मी सात वाजता उठली होती, कारण आहे ना आज आहे ना ह्यांना सुट्टी होती, कारण आज आम्हाला आहे ना बाहेर जायचं होतं, तर त्याच्यासाठी ना ह्यांनी सुट्टी काढली होती. तर सात वाजता उठून आहे ना मी बेसन पोळी आणि चपात्या बनवून घेतल्या, कारण आहे ना आर्यनला शाळेत जायचं होतं, तर त्याच्यासाठी ना मी बेसन पोळी आणि चपात्या बनवून घेतल्या. आणि त्याला चहा ठेवला, चहा पिला त्यांनी, नाश्ता केला आणि त्याचा डब्बा भरून बॉटल भरून तो शाळेमध्ये गेला. आणि त्याच्यानंतर आहे ना मी फ्रेश झाले आणि घरं झाडून घेतली पहिली, पहिला किचन झाडला, नंतर ना आता बेडरूम झाडायला आलेली आहे. आणि जे बेडशीट आहे कसं रात्र म्हणजे दिवसभर आपले पाय वगैरे जातात, मग ते बेडशीट पण थोडं झटकून घेतलं. आणि त्याच्यानंतर ना हॉलमध्ये आले आणि हॉलमध्ये पण आहे ना सोफा झटकून घेतला, घर झाडायच्या आधी पायपुसण्या झटकून घेतल्या आणि हॉल पण झाडून घेतला. आणि सगळा जो निघलेला कचरा आहे ना तो कचरा आहे ना एका कॅरी बॅगमध्ये भरून कचऱ्याच्या डब्यामध्ये ठेवून दिला. आणि कचऱ्याची गाडी पण सकाळी आली होती, तर कचरा पण मी टाकून आले होते, तर मग कचरा पण काय एवढा जास्त नव्हता, एवढाच कचरा होता, मग तो तसाच डब्यामध्ये ठेवला. त्याच्यानंतर मी हातपाय धुतले स्वच्छ आणि मग किचनमध्ये आले. तर ही पहा, ही बेसन पोळी मी आर्यनला करून दिली ती सकाळी डब्यासाठी, तर एवढी शिल्लक होती, तर ती पण आहे ना मी एका स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवली. आणि एक साईडला इकडे चहा ठेवला आणि इकडे ना आता मी पोहे बनवायला घेतले आहे. तर सगळ्यांना नाश्त्यालाच पोहे खायचे आहे, हे म्हटले मला सुट्टी आहे तर पोहेच बनव, आणि आदित्य पण होता, तर मग मी सगळ्यांसाठी पोहे बनवायला घेतले. तर इथे मी ना कढईमध्ये तेल टाकलं होतं, तेलामध्ये ना मी पहिले शेंगदाणे तळून घेतले आणि त्याच्यानंतर ना शेंगदाणे तळल्यानंतर ना तेलामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता, मिरच्या, कांदा मस्तपैकी तळून घेतला आणि त्याच्यामध्येच ना हे तळलेले शेंगदाणे मिक्स केले. म्हणजे शेंगदाणे ना एकदम असे कुरुम कुरुम लागतात, असे मऊ होत नाही. आणि त्याच्यामध्ये हळद, मीठ टाकून आहे ना परत सगळं मिक्स करून घेतलं. आणि एक साईडला बघा चहाला पण उकळी आलेली आहे. माझ्यासाठी आहे ना मी काळा चहा बनवत आहे आणि काळा चहा किंवा कोरा चहा असं म्हणतात आमच्या इकडे. आणि हे बघा पोहे भिजून ठेवले होते स्वच्छ धुवून, चाळून आहे ना मी चाळणीमध्ये धुवून ठेवले होते निथळण्यासाठी, तर ते असे मोकळे करून आहे ना मी सगळं आता त्या फोडणीमध्ये टाकून सगळं मिक्स करून घेतलं. थोडं वरून साखर टाकली, लिंबू टाकला, लिंबाचा रस टाकला आणि ते पण सगळं मी व्यवस्थित आहे ना मिक्स करून घेतलं. आणि हे बघा, आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकली, ती पण मिक्स केली. आणि हे ना देव सुट्टी असल्यामुळे ना देवपूजा करतायत, तर थोडं त्यांची देवपूजा झाली नव्हती तोपर्यंत मग मी काय केलं, पोहे झाकून ठेवले. म्हणलं देवपूजा झाल्यानंतर सगळेच एकदम एकत्र नाश्ता करू. आणि इथे ना मी रात्री ना राजमा भिजत ठेवला होता, तर तो दुपारच्या भाजीसाठी ना मी कुकरला लावणार आहे शिजायला. तर हे बघा एक तांब्या पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये राजमा टाकून थोडं मीठ टाकून मिक्स करून आता त्याच्या मी ना आता तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. तर ते पण मी तोपर्यंत लगेच शिजायला ठेवल्या.
हे पहा, राजमा पण लगेच शिजायला ठेवला आणि ना हा माझा काळा चहा तयार होता. तर आमच्या इकडे ना ह्याला काळा चहा किंवा कोरा चहा म्हणतात. म्हणजे नुसता नुसती नाही का आपली चहा पावडर, अद्रक किंवा काय म्हणतात त्याला गवती चहा आणि साखर असा जो बनवलेला चहा असतो ना त्याला काळा किंवा कोरा चहा म्हणतात. आणि त्यांची देवपूजा झाली होती. तर लगेच बघा मी इथं आम्हाला आहे ना पोहे घेतलेले नाश्ता करण्यासाठी आणि त्यांना ना मी दुधाचा चहा बनवला होता. तर हे बघा तिकडे त्यांना चहा पण दिलेला आहे मी कपामध्ये ओतून. आणि हे बघा अशा प्रकारे त्यांनी मस्त अशी देवपूजा केलेली आहे आणि पेरूचा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि ना आता आम्ही सगळे आता एकत्र नाश्ता करणार आहे. आणि मी पण देवांना नमस्कार करून हळदी कुंकू वाहून मला स्वतःला पण लावलं होतं. आणि हे बघा आता आम्ही नाश्ता करायला बसलेलो आहे आणि मस्त गप्पा मारत मारत नाश्ता चालू आहे. आणि हे शक्यतो आदित्य आणि हे ना व्हिडिओ समोर येत नाही, पण आज का काय माहिती आज आले होते व्हिडिओसमोर, स्वतःहून आले होते आणि स्वतःहून हाय वगैरे केलं त्यांनी नाही का न सांगताच, कारण शक्यतो येत नाही. आणि इथं बघा हशी मजाक चालू होता आमचा नाश्ता करताना. आदित्य काही चहा पित नाही तर त्याला नव्हता केला. तर अशा प्रकारे आम्ही गप्पा मारत मारत नाश्ता केला. आणि त्याच्यानंतर बाहेर जायचं होतं म्हणून म्हटलं आज आहे ना कपडे मशीनलाच लावून देते. तर ही बघा मी कपडे आता ना मशीनला लावणार आहे. तर पहिले एकदा आहे ना मी चेक करते सगळी कपडे आणि मग आणि ते बघा मला एक रुपया सापडला. आता जर मी चेक नसते केले ना तर तसाच मशीनमध्ये गेला असता. आणि तर अशा प्रकारे ना सगळे कपडे म्हणजे चेक करून आहे ना मी मशीनमध्ये धुवायला टाकते. आणि ह्यांचा जो युनिफॉर्म आहे ना तो थोडा जास्त खराब झालेला असतो ना, तर मग मी त्याला आहे ना थोडासा ब्रश मारून घेते. म्हणजे कसं खूप खराब झालेला असला ना की थोडा ब्रश मारला ना की मग अजून चांगला निघून जातो मशीनमध्ये. तर त्याच्यासाठी आहे ना मी थोडासा ह्यांच्या युनिफॉर्मला ब्रश मारून घेते. आणि त्याच्यानंतर आहे ना ब्रश मारून आहे ना सगळे कपडे मी आता मशीनला लावणार आहे. काही जास्त कपडे नव्हती तर मग पंधरा मिनटं पण मग बाहेर जायचं होतं तर म्हटलं चला आता मशीनलाच लावते. तर इथे ना मी कपडे मशीनला लावली. आणि त्याच्यानंतर ना म्हणलं आता लगेच आहे ना हातपाय धुवायच्या आधी ना लगेच बाथरूम पण नाही का घासून घेते. तर इथे मला बाथरूम आणि ना वॉश बेसिन पण घासायचं होतं. तर मी पहिलं काय करते, सगळं जे बाथरूम आहे ना ते बाथरूम पहिलं वल्लं करून घेते आणि त्याच्यानंतर नाही ना निरमा टाकते. आणि निरमा टाकून आहे ना आपली जी ताराची घासणी आहे ना त्या ताराच्या घासणीने ना सगळं स्वच्छ घासून घेते. कारण आहे ना पूर्ण व्हाईट फरशी आहे आमच्या बाथरूमला आणि नुसतं थोडेसे नॉर्मल धुळीचे जरी पाय गेले ना तरी ते लगेच बाथरूममध्ये वटतात. तर त्याच्यासाठी ना रोज बाथरूम घासावंच लागतं. तर पहिलं तर आहे ना मी बादल्या मग आंघोळीचा तो पहिला स्वच्छ धुवून ठेवल्या बादल्या आणि मग आणि त्याच्यात नंतर ना बघा निरमा टाकून घेणार आहे आणि सगळं बाथरूम आहे ना स्वच्छ असं घासून घेणार आहे. आणि खूप मोठं बाथरूम आहे हे आमचं. तर हे बघा अशा प्रकारे ना मी निरमा टाकलेली आहे आणि आता ताराच्या घासणी सगळं घासून घेणार आहे, खालची स्टाईल वरची स्टाईल. आणि ना मला एक सांगायचं होतं, माझ्या चॅनलचं नाव बदलल्यापासून आहे ना माझे सबस्क्रायबर आणि व्ह्यूजच वाढत नाही. आणि पहिले ना माझ्या चॅनलचं नाव होतं ना होममेकर सुगंधा ठाकर, तर तेव्हा माझे सबस्क्रायबर पण चांगले वाढत होते आणि माझे व्ह्यूजच म्हणजे व्ह्यूज पण चांगले येत होते माझ्या ह्याला व्हिडिओला. पण आता मी नाव बदलल्यापासून आहे ना सबस्क्रायबर पण वाढत नाही आणि व्ह्यूज पण काही जास्त येत नाही आहे. तर मला आता असं वाटायला लागलं आहे की मी उगाच चॅनलचं नाव बदललं आहे, तेच ठेवायला पाहिजे होतं. तर बघू, जर नाही वाढले परत सबस्क्रायबर तर मग मी परत नाव चेंज करून जे माझं पहिलं नाव होतं चॅनलचं तेच ठेवणार आहे. आणि त्याच्यानंतर ना बघा आता माझं बाथरूम सगळं घासून झालेलं आहे आणि मस्त असं ताराच्या घासणी स्वच्छ असं बघा व्हाईट एकदम निघालं होतं बाथरूम आणि बेसिंग पण घासलं. त्याच्यानंतर ना हातपाय धुतले आणि किचनमध्ये आलेली आहे मी. आणि पहिले तर मी देवाचे भांडे घासून घेतले आणि ते सुकत ठेवले, कारण आहे ना मला आता तयारी पण करायची होती जाण्यासाठी. तर हे पण मागे लागलेले आवर म्हणून पटकन, तर म्हटलं हे किचन वर वट्ट्यावरती आणि शेगडीवरती ना पोहे सांडलेले होते, तर म्हटलं तो तरी थोडं तात्पुरतं पुसून घेते. तर तात्पुरतं आहे ना मी थोडंसं आहे ना शेगडी आणि किचन ओटा पुसून घेतला. आणि ही माझी रात्रीची भांडे होती घासलेली, तर ती पण सुकली होती. पण म्हटलं आता बाकीचे जी कामं आहेत ना ती सगळी आता आल्यानंतरच उरकते, परत उशीर नको व्हायला, कारण पाऊस उघडला होता. तर म्हटलं मग पटकन ना बाहेर जाऊन येतो आम्ही. तर मग आता मी तयारी केली बघा बाहेर जाण्यासाठी आणि अशा कलरची मी साडी घातली आणि लोशन लावून घेतलं चेहऱ्याला, कारण दुसरं काही मी मेकअप वगैरे करत नाही, जास्त काही चेहऱ्याला लावत नाही, फक्त बघा लोशन लावलेलं आहे मी. आणि लोशन लावून बस हे बघा अशा प्रकारे लोशन लावलं आणि बस. त्याच्यानंतर मी पावडर वगैरे पण ह्याच्यावरती काही लावत नाही, फक्त लोशन. आणि त्याच्यानंतर जी माझी नेहमीची हेअरस्टाईल आहे जी मला आवडती आणि तीच मी करणार आहे, कारण मला हेअरस्टाईल वगैरे पण काही करता येत नाही. तर अशा प्रकारे तयारी करून आहे ना आता आम्ही थोड्या वेळाने निघणार आहे. आणि आज आहे ना म्हणजे ह्यांना माहिती होतं व्हिडिओ चालू आहे, तरी पण हे आज व्हिडिओमध्ये येत होते, कारण कधी येत नाही ते व्हिडिओमध्ये, पण आज स्वतःच्या मनानेच व्हिडिओमध्ये येत होते. तरी बघा माझ्या आवडीची जी हेअरस्टाईल आहे ते मी केली ना, असं मंगळसूत्र घातलं आणि सिंदूर लावला. पण मला हे म्हणतात की म्हणजे आदित्य आणि हे म्हणत होते की मंगळसूत्र चांगलं दिसत नाही, दुसरं घाल. आणि इथं मी आता तो साडी पिन लावला, जो माझ्या साडीवरती मॅच होईल ना तो साडी पिन लावला. फायनली असा लुक झालेला आहे. पण मग ते गळ्यातलं कोणाला आवडलं नाही, तर मग मी ते गळ्यातलं काढलं आणि जे माझं हे गळ्यातलं आहे तर रेग्युलर म्हणजे वापरायचं मंगळसूत्र ते मी घातलं. आणि आता अशा तयारी करून आता आम्ही थोड्या वेळात निघणार आहे. तर असा व्हिडिओ होता, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि माझा लुक कसा वाटला ते पण सांगा. तर मी आता इथेच व्हिडिओ संपवते. तर चला बाय. हे बघा फायनली असं आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया.